जीवनात असे क्षण येतात जिथे सगळं गमावल्यासारखं वाटतं. आपण काही चुकीचं करत नसतो, तरीही वेदना, अपयश, धोका आपल्या वाट्याला येतो. मन प्रश्न विचारतं, देव माझ्याच आयुष्यात असं का घडू देतो? तेव्हाच आपल्याला आठवायला हवं असतं एक सत्य, स्वामी समर्थ. म्हणून तू स्वामी समर्थांची कृपा विसरू नकोस, कारण स्वामी समर्थ सांगतात, जे घडतंय ते तुझ्या भल्यासाठीच. आज जे तुटतंय ते उद्याच्या आयुष्यासाठी जागा करत असतं. आज जी माणसं दूर जातायत ती तुला तुझ्या खरी ताकद दाखवतायत. स्वामी समर्थ दुःख थांबवत नाहीत, ते दुःखाला दिशा देतात. जिथे मन कोसळतं तिथे स्वामी उभं राहण्याचं बळ देतात. जिथे शब्द संपतात तिथे स्वामी शांतता देतात. स्वामी समर्थ म्हणजे फक्त नाव नाही, तो अनुभव आहे, तो कृपेचा हात आहे जो नकळत आपल्या डोक्यावर असतो. आज तुला कळणार नाही, आज मन मान्य करणार नाही, पण योग्य वेळ आली की तू मागे वळून पाहशील आणि शांतपणे म्हणशील, स्वामी, तुम्ही माझ्यासाठी आजवर जे काही केलं ते खरंच माझ्याच भल्यासाठी होतं. म्हणूनच स्वामी समर्थ, कारण ते कधीच सोडत नाहीत. कारण त्यांची कृपा दिसली नसली तरी ती कायम पाठीशी असते. जय जय स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, Shraddha ठेवा आणि स्वामी समर्थांची मिळालेली कृपा कधीही विसरू नका. कारण भिवू नका, स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. जय जय श्री स्वामी समर्थ.